राम राम मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच प्रार्थना स्वामींचरणी करते आणि आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते.
तर पहा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण शुक्रवारी कुठले उपाय करायचे, कुठल्या seva करायच्या याविषयी माहिती पाहणार आहोत. पहा, तर महिलांनो, आपल्या घरामध्ये भरभराट व्हावी, पतीला आणि त्या त्यांच्या कामामध्ये यश मिळावे, मुलांना यश मिळावे, त्यांची प्रगती व्हावी किंवा तुमच्या उद्योगधंदा व्यवसाय असेल तर तो चांगला चालावा, घरामध्ये जो काही पैसा येतो तो टिकून राहावा, पैशाला पैसा लागावा, चार पैसे मागे पडतील, यासाठी आपल्याला काही seva करायच्या आहेत. पहा, ही seva पहा अतिशय साधी सोपी आणि कमी वेळात आणि कमी खर्चिक आहे. खूप कमी वेळ लागणारी आणि तितक्यात जास्त प्रभाव प्रभाव देणारी प्रभावशाली अशी ही seva फक्त आपल्याला आठवड्यातून एकच दिवस शुक्रवारी करायची आहे. पहा, आपल्याला ही seva शुक्रवार टू शुक्रवार अशी करायची आहे. जेव्हा दिवे लागण्याची वेळ असते तेव्हा ती ही seva आपल्याला करायची आहे. जसं जसं तुम्ही शुक्रवार करत जाल आणि झाल शुक्रवार झाल्यानंतर पुढच्या शुक्रवार येईपर्यंत तुम्हाला अनुभव जे आहे ते बघायला मिळतील. ही seva तुम्हाला सातत्यात करायची आहे, कंटिन्यूमध्ये करायची असेल तर जसजसं शुक्रवार तुम्ही ही seva कराल तसतसं तुमच्या घरात भरभराट होताना याचा तुम्हाला अनुभव होईल. तुम्ही स्वतःला घ्यायचा आहे. बऱ्याच वेळा पहा, तुम्ही स्वतः ही गोष्ट म्हटली असेल की आम्ही आमच्या घरामध्ये खूप मेहनत करतो, कष्ट करतो, पण आमच्या घरामध्ये बरकतच नाही आहे, आमच्या मेहनतीला फळच मिळत नाही. किंवा पहा, किंवा तुमचे जे काही नातेवाईक असतील, रिलेटिव्ज असतील किंवा फ्रेंड्स लोकांनी म्हणताना तुम्ही अनुभवलं असेल, शेजारच्या लोकांनी म्हणताना अनुभवलं असेल. जी पहा ही बरकत आहे ना, ही जी बरकत तुमच्या घरातून निघून गेलेली आहे, ही बरकत तुमच्या घरामध्ये परत आणण्यासाठी अतिशय प्रभावशाली, विनाखर्चिक, साधी सोपी अशी seva जी आहे त्यामुळे तुम्हाला आवर्जून ही seva करायची आहे आणि त्याचा अनुभव तुम्हाला घ्यायचा आहे. पहा पहा एकादशी एखाद्या शुक्रवारी जर तुम्ही तुम्हाला पिरियड्स वगैरे असतील त्या शुक्रवारी तुम्ही ही seva केली नाही तरी काही हरकत नाही, पण तुम्हाला तुमच्या घरामध्ये जर मोठी कुणी मंडळी असतील त्यांच्याकडून करून घेतली तरी चालेल. पहा पहा एखाद्या शुक्रवारी जर तुम्ही कुठं बाहेरगावी गेलेला असाल तरीही तुम्हाला ती seva नाही केली तरी चालेल. परत तुम्ही तुमच्या घरी आल्याच्या नंतर तुम्हाला कंटिन्यूमध्ये ती seva चालू ठेवायची आहे. पहा, जर तुम्हाला सुतक वगैरे असेल तेव्हा तर तुम्हाला ही seva करायचीच नाही आहे.
सुतक संपल्यानंतर जो शुक शुक्रवार येईल तेव्हा आपल्याला ही सेवा परत कंटिन्यूमध्ये करायची आहे. पहा, तुम्हाला असं वाटेल की हा किती गुरुवार करायची सेवा वगैरे, असं काही नाही. तुम्हाला जेवढं शक्य होईल, म्हणजे वर्षभर पण करू शकता तुम्ही, तीन महिने केली तरी चालेल, सहा महिने केली तरी चालेल, जेवढं तुम्हाला शक्य होईल तेवढी तुम्हाला ही सेवा करायची आहे. अतिशय उत्तम, तुम्ही जास्तीत जास्त ही सेवा लॉंग केली तर अतिउत्तम राहील. पहा, कमीत कमी तीन महिने तरी ही सेवा तुम्हाला करायची आहे. पहा, या सेवेमुळे तुम्हाला खूप चांगले अनुभव येणार आहेत, त्यामुळे तुम्ही स्वतःच सेवा बंद करणार नाही. पहा पहा या सेवेने बघा तुमचे चांगले अनुभव तर अनुभव येणार आहेत, बघायला मिळणार आहेत. त्यासाठी कोणती उपास करायचा नाही, कुठली पूजा मांडणी करायची नाही. म्हणजे या उपायासाठी फक्त आपल्याला लागणार आहेत त्या म्हणजे अकरा ल लवंगा. शुक्रवार वेगवेगळ्या लवंगा घ्यायच्या आहेत. प्रत्येक शुक्रवारी पहा आपल्याला वेगवेगळ्या लवंगा घ्यायच्या आहेत. ज्या पहिल्या शुक्रवारी अकरा लवंगा आपण यूज केलेल्या आहेत, वापरलेल्या आहेत, त्याच लवंगा तुम्हाला पुढच्या शुक्रवारी घ्यायच्या नाहीत, तर नवीन अशा लवंगा तुम्हाला शुक्रवारी पुढच्या घ्यायच्या आहेत. तर पहा, तुम्हाला असा प्रश्न पडला असेल की आता मग ह्या जुन्या लवंगांचं करायचं काय, याची पण आपण सविस्तर माहिती पाहणारच आहोत. तर शुक्रवारी संध्याकाळी जे दिवे लागण्याची वेळ असते त्यावेळेस देवासमोर जो आपण रोज तेलाचा दिवा लावतो तो लावून घ्यायचा आहे. तुळशीला जवळ दिवा लावून घ्यायचा आहे आणि आवर्जून एक तुपाचं निरंजन आपल्याला लावायचे पहा. आणि या तुपाचं निरंजनामध्ये तुम्हाला दोन लवंगा टाकायच्या आहेत. समोर फूल असलेल्या त्या कुठेही तुटलेल्या फुटलेल्या नसाव्यात, याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. अकरा लवंगा आपण ज्या घेतलेल्या आहेत त्यातल्या आपल्याला टाकायच्या नाहीत, वेगळ्या सेपरेट लवंगा आपल्याला त्या निरंजनामध्ये दुसऱ्या नवीन टाकायच्या आहेत. पहा, तुम्हाला जर लवंगा टाकायच्या नसेल तर तुम्ही केशरचे दोन तीन पाकळ्या दोन पाकळ्या टाकायच्या आहेत आणि तेही नसेल तुमच्याकडे तर तुम्ही गुलाबाच्या दोन पाकळ्या टाकायच्यात आणि हेही शक्य नसेल तर फक्त तुम्हाला तुपाचा दिवा लावला तरी चालणार आहे. पहा, तुपाचा दिवा हा आपल्याला आवर्जून लावायचा आहे देवघरासमोर, कारण पहा आपण माता Lakshmi ची उपासना करत आहोत आणि माता Lakshmi ला तुपाचा दिवा अतिशय प्रिय आहे. पहा, आणि आपल्या घरामध्ये भरभराट व्हावी, संपन्नता यावी यासाठी आपल्याला तुपाचा दिवा लवंगासहित अवश्य लावायचा आहे. पहा, सर्वात अगोदर आपण एक तेलाचा दिवा लावून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला एक तुपाचा दिवा लावून घ्यायचा आहे. नंतर पहा आपल्याला एक आसन स्वतःसाठी बसायला टाकायचं आहे आणि ए अकरा लवंगा ज्या आहेत ते एका प्लेटमध्ये आपल्याला घ्यायच्या आहेत आणि दुसरे पण एक प्लेट आपल्याला त्या लवंगा ठेवण्यासाठी परत एक एक्स्ट्राची घ्यायची आहे.
आपण अकरा लवंगा घेतलेल्या आहे, त्याची प्लेट आपल्यासमोर ठेवायची आहे आणि त्याच्यातली एक लवंग आपल्याला उचलून आपल्या उजव्या हातामध्ये धरायची आहे आणि ती लवंग उजव्या हातामध्ये धरल्यानंतर जी काही तुमची इच्छा मनोकामना आहे ती माता लक्ष्मीकडे तुम्हाला बोलायची आहे. पहा, तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मीचा फोटो असेल, टाक असेल, श्रीयंत्र असेल, त्यावर तुम्हाला हळदी कुंकू वगैरे अर्पण करून घ्यायचं आहे आणि माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे. माझ्या मुलांसाठी, माझ्या मिस्टरांसाठी किंवा स्वतः माझ्यासाठी किंवा माझ्या घरातील घरामध्ये भरभराट व्हावी, सर्व जे काही दोष आहेत, विघ्न आहेत ते दूर व्हावेत, ही सेवा करत आहे. ही माता तुझी कृपा आहे ती माझ्यावर, माझ्या कुटुंबावर, माझ्या घरावर पडू दे. माझ्या घरामध्ये Lakshmi ही स्थिर राहू दे, तिचा वास राहू दे. माता Lakshmi तुझ्या आशीर्वादाने, तुझ्या कृपेने माझ्या मुलांच्या अभ्यासात प्रगती होऊ दे, माझ्या मिस्टरांचे प्रमोशन होऊ दे, त्यांना चांगली नोकरी मिळू दे, व्यवसायात चांगली प्रगती होऊ दे. तुमची जी काही इच्छा आहे ती तुम्हाला माता लक्ष्मीला आई समजून सांगायची आहे. पहा, त्यानंतर पहा, आपण जी उजव्या हातामध्ये लवंग घेतलेली आहे ती हातामध्ये धरून आपल्याला एक वेळा श्री महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं आहे. पहा पहा तुम्हाला जर येत नसेल तर तुम्ही श्री महालक्ष्मी अष्टकम हे यूट्यूबवर लावू शकता किंवा तुम्ही गुगलवरही सर्च करून त्याची एखादी प्रिंट वगैरे काढून आणून ते पाहून पण म्हणू शकता. पहा, जे तुम्हाला शक्य असेल तसं करा.
तर पहा, ती लवंग हातामध्ये धरून श्री महालक्ष्मी अष्टकम म्हणून झाल्याच्या नंतर जी आपण दुसरी प्लेट एक रिकामी घेतली होती त्या प्लेटमध्ये तुम्हाला ती लवंग ठेवायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला त्या अकरा लवंगामधील दुसरी लवंग घ्यायची आहे आणि पुन्हा एकदा श्री महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं आहे. पहा, अशाच पद्धतीने तुम्हाला अकरा लवंगांना अकरा वेळा श्री महालक्ष्मी अष्टकम म्हणत दुसऱ्या प्लेटमध्ये ते टाकून घ्यायचं आहे, ठेवायचे आहेत. तर पहा, अशीच एक एक करून आणि वेगवेगळं श्री महालक्ष्मी अष्टकम म्हणत म्हणत आपल्याला ही अकराही लवंगा त्या प्लेटमध्ये ठेवून घ्यायच्या आहेत.
तर पहा, तुम्हाला असं वाटेल की ते अकरा लवंगा एकाच वेळे हातामध्ये घेऊन जर एकदा श्री महालक्ष्मी अष्टकम म्हटलं तर चालेल का? तर तसं नाही पहा करायचं. एक एक लवंग घेऊन आपण जेव्हा श्री महालक्ष्मी अष्टकम म्हणतो तेव्हा प्रत्येक वेळेस वेगळीच एनर्जी, वेगळ्याच व्हायब्रेशन त्या लवंगांमध्ये पोहोचतात, पोहोचायला हव्यात. म्हणून आपल्याला एक एक करूनच त्या लवंगा टाकायच्या आहेत. पहा, ह्या लवंगाचा उपाय झाल्यानंतर अकरा अकरा वेळा श्री महालक्ष्मी अष्टकम म्हणून झाल्यानंतर आपल्याला काहीतरी गोडाचा नैवेद्य दाखवायचा आहे. म्हणजे तुम्ही खीर दाखवू शकता किंवा दूध साखर दाखवू शकता, जे तुम्हाला शक्य होईल तो माता लक्ष्मीला प्रसाद म्हणून अर्पण करायचा आहे. पहा, जर पहा तुम्हाला शक्य असेल तर फुलांचा गजरा हा माता लक्ष्मीला आवर्जून अर्पण करावा. पहा, आता आपण जो नैवेद्य ठेवलेला आहे तो तसाच ठेवायचा आहे आणि नंतर तुम्ही रात्री सर्व कुटुंबातील सदस्यांनी जेवण करताना तो प्रसाद प्रसाद म्हणून आपल्याला ग्रहण करायचा आहे, खायचा आहे. आणि ती लवंगा जी आहेत वाटीमध्ये ठेवलेल्या त्या तुम्हाला तशाच ठेवायच्या आहेत, रात्रभर आपल्याला तशाच ठेवायच्या आहेत. आणि दुसऱ्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे पहा, त्या लवंगा नंतर आपल्याला छोट्याशा एका डब्यात वगैरे घालून तिथेच ठेवायच्या आहेत, मंदिराच्या आसपास ठेवायच्या आहेत. परत पुढच्या शुक्रवार आला की परत नवीन अकरा लवंगा घ्यायचा. अशाच पद्धतीने तुम्हाला seva करायची आहे. पहा, पुढच्या शुक्रवारी जेव्हा आपल्याकडे नवीन लवंगा तयार होणार नवीन लवंगा तयार होणार आहेत तेव्हा आपल्याला पहिल्या लवंगा एका डबीमध्ये ठेवलेल्या आहेत त्या बाजूला काढून घ्यायच्या आहेत आणि या नवीन ज्या लवंगा आहेत त्या आपल्याला त्या डबीमध्ये ठेवायच्या आहेत. पहा, तर आता तुम्हाला प्रश्न पडला असेल मग या लवंगांचं करायचं काय पहिल्या तुम्हाला, तर या लवंगांना सकाळी सकाळी जेव्हा तुम्ही दिवा लावताना त्या दिव्यामध्ये तुम्हाला दोन लवंगा आणि एक कापराची वडी टाकून तुमच्या घरासमोर प्रज्वलित करायचे. पहा, यामुळे काय होईल पहा, आपण ज्या श्री महालक्ष्मी अष्टकमने मंत्रित केलेल्या ज्या लवंगा आहेत त्या तुमच्या घरासमोर जसजशा प्रज्वलित होतील तसतशी घरातील जी नकारात्मक शक्ती आहे, निगेटिव्ह एनर्जी आहे, नकारात्मकता दूर होणार आहे पहा, आणि घरामध्ये अखंड Lakshmi स्थिर राहणार आहे. यामुळे पहा, ज्यावेळी तुम्ही महालक्ष्मी अष्टकम तुमची ही seva पूर्ण होईल त्यावेळी तुम्ही आवर्जून पहा तुम्हाला विष्णू सहस्रनामाचे पठण करायचे आहे. कारण पहा, पैशासाठी संपन्नतेसाठी आपण माता लक्ष्मीची प्रार्थना करत आहोत. माता Lakshmi चंचल आहे, ती जास्त दिवस एका घरामध्ये टिकत नाही, स्थिर राहत नाही. म्हणून तिला स्थिर करण्यासाठी भगवान विष्णूंचा जिथे वास आहे तिथे माता Lakshmi जास्त काळ स्थिर राहत असते. पहा, जिथे भगवान विष्णूंची seva केली जाते, उपासना केली जाते, तिथे तिथे माता Lakshmi आपोआप त्यांच्या पाठीमागे येत असते आणि ती स्थिर सुद्धा राहत असते. पहा, तर पहा, ज्या अकरा लवंगा पहिल्या आहेत त्या तुम्हाला दोन दोन करून तुमच्या घर घरासमोर कापरासोबत रोज प्रज्वलित करायच्या आहेत आणि ते अकरा लवंगा संपल्याच्या नंतर तुम्हाला दुसऱ्या अकरा लवंगा नवीन तयार होईपर्यंत ते थांबवायचं आहे आणि नंतर शुक्रवारच्या नंतर पुन्हा नवीन अकरा लवंगा तयार झाल्याच्या नंतर पुन्हा ह्याच पद्धतीने तुम्हाला दोन लवंगा कापरासोबत सोबत तुमच्या घरासमोर प्रज्वलित करायच्या आहेत. अशाच पद्धतीने तुम्हाला जोपर्यंत होईल तोपर्यंत ही seva करायची आहे. तर झालेली seva स्वामी महाराजांच्या अर्पण करते. नंतर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.